नमस्कार मित्रांनो, आज आपण तिलकुटाची चटणी बनवू. त्यासाठी बघा काळे तीळ घेतलेत, मिरची मस्त की भाजून घ्यायची, तीळ आणि बा तीळ जरा निवडून घ्यायचे, त्यात असे खडे वगैरे असेल ते काढायचे, नाही तर मग ते कचकच लागते. आता तीळ निवडून घेतले, मिरची भाजून घ्यायचे आणि छानपैकी तव्यावर गरम करून भाजून घ्यायचे. चटके मरेपर्यंत मस्त मिरची भाजून घ्यायचे आणि मस्त हे तीळ ना असे कडकड असे उडतात, छानपैकी तडतडले की मस्तपैकी ही चटणी तयार व्हायला तयार झाली. आता इथे बघा मस्त भाजून झाले, एकात मिनटं छान भाजून घ्यायचे आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायची. मिक्सरला बारीक वाटून झाली ना की भाजीला कुठल्याही तुम्ही भाजीला लावू शकता, अगदी गवारीची घेवड्याच्या भाज्या तुम्ही ज्या सुक्या सुक्या भाज्या करताना त्याच्यावर जसं आपण शेंगदाण्याचा कूट भुरभुरतो तशी ही तिलकुटाची चटणी भुर म्हणजे हा तिलकूट भुरभुरायचा. आता अशा प्रकारे नक्कीच करून बघा. माझ्या साध्या सिंपल रेसिपी असा पण नक्कीच जाऊन बघू शकता Rani's Recipeला. आता ह्यालाच मग तुम्ही ना लसूण टाकला तर ह्याची चटणी होते, पण त्याचीही मी रेसिपी टाकणार आहे. आता हा तिलकूट आपला मस्त तयार झाला. नुसतं सुकं सुकंच करून ठेवायचा आणि दहा पंधरा दिवस नक्कीच एक महिनाभर ही टिकू शकते. ही च तिलकुटाची चटणी म्हणजे खूप सुंदर तयार होते. आता ही झालेली आहे. आता मस्त की मिक मी मस्त मिक्सरला फिरून घेतलेली आहे आणि मस्त आपली तयार झाली. ही तुम्ही ना भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता. त्याच्यामध्ये मस्त की मीठ टाकला तर आणखीन सुंदर लागते. आणि मस्त कुठल्याही सुक्या भाजीवर सकाळी सकाळी घाई गडबड असते महिलांची जेवण करताना किंवा टिफिनला, त्यावेळी नक्कीच तिलकूट करून ठेवायचा आणि भाजीवर भुरभुराची भाजी एक नंबर होते चवीला, टेस्टलाही. चला तर पुन्हा भेटू नका तुम्हाला, तोपर्यंत बाय बाय.